नमस्कार मित्रांनो, हा फोटो दिसतोय का तुम्हाला? एखादं बेट वाटत असेल ना समुद्रातलं, पण बेट नाही आहे बरं का हे, तर आपणच फेकलेला कचरा आहे. आणि किती आहे माहिती? याचं जर वजन केलं तर ते तब्बल एक लाख टन इतकं असेल. आणि याचा समजा आकार पाहिला ना तर तो फ्रान्स देशाच्या तीनपट इतका आहे. आता प्लॅस्टिकचं विघटन होत नाही हे तर आपल्याला माहितीच आहे. मग काय होतं या प्लॅस्टिकचं? तर या प्लॅस्टिकचे बारीक बारीक कण तयार होतात, ज्याला मायक्रोप्लॅस्टिक म्हणलं जातं. आणि या प्लॅस्टिकचे कण माशांच्या शरीरात जमा होतात. आता हे मासे आपल्या अन्नात आले तर हे प्लॅस्टिकचे कण पुन्हा आपल्या शरीरामध्ये येतात. याचा परिणाम असा होतो की कॅन्सरसारखे आजार आपल्याला होऊ शकतात. कित्येक समुद्री जीव या कचऱ्यात अडकल्यामुळे त्यांच्यासुद्धा जीवाला धोका तयार होतोय. अर्थात जगभरातील अनेक संस्थांनी एकत्र येऊन हा कचरा स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. पण जोपर्यंत आपणही कुठेतरी आपली जबाबदारी ओळखून ही कचरा फेकायची सवय सोडत नाही ना, तोपर्यंत असे प्रॉब्लेम होत राहणार आहेत. आपण फेकलेलं प्लॅस्टिक फिरून पुन्हा आपल्याच पोटात येणार आहे. त्यामुळे शेवटी चॉईस तुमची आहे. तुमच्या रोजच्या जगण्यातील कुठल्या प्लॅस्टिकच्या वस्तू तुम्ही सोडून देऊ शकता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच विषयांची माहिती घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती आम्हाला फॉलो करा.